So hey guys, good morning and welcome back to my new video. आणि आज आता मी आहे तो अभिषेकच्या फ्लाईटवर तिस्कावर आणि मी काल संध्याकाळी आलेला आणि आता मी चाललो आहे ते डायरेक्टली घरी साकुर्ड्याला. So let's go. तो गायज, मी फायनली पोचलेला आहे घरी आणि आता मी शिंपणार आहे ती झाडं. So let's go. तो गायज, आता मी झाडांना पाणी घालत आहे आणि हे बघा, इकडं सगळी गुलाबाची झाडं आहे आणि त्यांना पण मी सगळं पाणी घालत आहे. तो गायज, आता वाजलेले आहे करेक्ट 12 वाजून 9 मिनटं आणि मी आता चाललो आहे ते शौर्याला पोचवायला, कारण त्याचं स्कूल आता टायमिंग आहे 12:45 वाजता. आणि हा बघा, हा आता रेडी झालेला आहे आणि आता तो शूज घालत आहे. सो त्याला आता पोचवणार आणि मग डायरेक्टली मी जाणार घरी. सो नंतर भेटतो तुम्हाला, बाय. तो गायज, आता शौर्य चालला आहे स्कूलात आणि मी आता डायरेक्टली चाललो आहे तो घरी. Let's go. तो गायज, आता मी आला आहे तो हॅपी शॉपमध्ये. तो गायज, मी आता फायनली पोचलेला आहे घरी आणि आता मी चाललो आहे ते जेवायला. तर आज जेवायला आहे ते वरण भात, पापड आणि फणसाचा सुशेल. तुम्ही फणसाच्या सुशेलला तुम्ही काय म्हणतात ना, कमेंट करून सांगा तुमच्या भाषेमध्ये. सो आता मी जेवून घेतो. तो काय, आता आम्ही खेळणार आहे क्रिकेट. माझ्याकडे आहे समर्थ तो आणि मी आज दोघंच जण आहे खेळायला. अभिषेक नाही आहे, त्याचं कॉलेज आहे म्हणून तो तिस्कावर गेला आहे. तो काय, आता मी चाललो आहे ते समर्थाच्या घरी, कारण बॅट आणण्यासाठी. आता मी तुम्हाला दाखवतो त्यांचं घर आणि आमच्या ऑपोजिटच आहे त्यांचं घर. हे बघा, हे आमचं घर आणि हे आहे समर्थाचं घर. So let's go. आणि हा बघा, याचं नाव काय रे? हा बघा. You, you, you.
हे बघा, आम्ही पोचलेलो आहे इकडं आणि ही आजी आहे. आणि इकडं बघा दोर घातलेला आहे जराळी येतात म्हणून. आणि फायनली आमचं बॅट मिळालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे ते खेळायला. So let's go. आणि हा मला आता बॉलिंग घालणार आहे. So let's go.
आता मी वैभव याला बॉलिंग घालत आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता बॉलिंग घालतोय ते. आणि मी आता कॅच झालेली आहे आणि तो आउट झालेला आहे. आता मी बॅटिंग करणार, तो आता बॉलिंग करणार आहे.
घालत आहे समर्थाला आणि हा बॉल त्याने मिस केलेला आहे. आणि आता मी टाकणार आहे त्याला दुसरा बॉल. उद्या काय करतो तो. हो, हा तिसरा बॉल पण मिस केलेला आहे.
आता मी मारलेली आहे सिक्स.
आता वाजलेले आहे करेक्ट 6 वाजून 12 मिनटं. तो काय आम्ही आता चाललोय मी आणि समर्थाच्या कासयला जरा आणि आम्ही घेऊन चाललोय ते स्प्लेंडर. So let's go. आणि तुम्हाला आता आवाज दाखवतो स्प्लेंडरचा.
तुम्ही पाहू शकता हा किती मोठा आवाज आहे तो. तुम्हाला आवाज येत नसेल माईक मधनं.
आता आम्ही चाललोय कासयला. हे बघा, हा आमचा रोड आहे.
उदळ झालाय गर्दी आहे.
असे.
बस बस. तो गाईज, आता मी आलेला आहे घरी आणि आज खायला आहे ते फोडणीचा भात आणि त्याच्यामध्ये घातलं आहे ते सोयाबीन आणि आता मी खात आहे. सो गाईज, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.